AHILYANAGAR जिल्ह्यात बिबट्या मानव संघर्षामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. निंबळक परिसरातील खारे कर्जुने येथे बिबट्याच्या हल्ल्यात पाच वर्षाची चिमुकली रियांका सुनील पवार हिचा बळी गेल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेनंतर लगेचच गावाच्या शेजारी असलेल्या इसळक निंबळक गावात देखील बिबट्याने दहा वर्षांच्या मुलावर झडप घातली, परंतु सुदैवाने यात मुलाचे प्राण वाचले. या घटनांमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून एकाच गावातून दोन बिबटे एकाच वेळी रेस्क्यू केल्याने गावात आणखी किती बिबटे फिरत आहेत याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम अवस्था पाहायला मिळते. परंतु उर्वरित बिबट्यांच्या शोधकार्यात वनविभाग कुठेतरी दिरंगाई करत असल्याचा आरोप यावेळी प्रहारकडून करण्यात आलाय. तर मयत पवार हिच्या कुटुंबियांना अद्याप शासनाकडून कोणतीही आर्थिक मदत मिळाली नाहीये. जिल्ह्यात बिबट्यांचा वाढता वावर आणि त्यांच्या नियंत्रणासाठी वनविभागाची असलेली खेकड्याची चाल याचा निषेध करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आज वनविभागाच्या कार्यालयावर आक्रमक खेकडा मोर्चा काढला. यावेळी प्रहार पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेसी यांच्या नेतृत्वाखाली वनविभागाच्या कार्यालयासमोर खेकडे सोडून निषेध नोंदवण्यात आला. तसेच वनविभागाच्या कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पुन्हा एकदा मी या वन विभागाला सांगू इच्छितो, आमच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण AHILYANAGAR हा सुरक्षित राहायला पाहिजे, बिबट्याला धरायला पाहिजे. इथून पुढं जर कुठलं आंदोलन झालं वन विभागाला काळं पोतल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा सांगतोय, जे मयत परिवार पवार आहे, पवार परिवार, त्यांना पंचवीस लाख तात्काळ निधी मिळायला पाहिजे.
वनरक्षक विभागाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, माझ्या जाहीर निषेध.
ओके, मागे.
आता आम्हाला आहे ना करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. कारण काय हा? चलो या ना, निवेदन देऊन आपण. एक तर वन विभागाने हे आतमध्ये शहरात गावाकडं येण्याआधी त्याच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. विना काही विषय नाही, अजून धर
त्यावेळी बघ ऐकणार ऐकणार नाही आम्ही कोणाचं.
तेव्हा त्या मुलीचं जे म्हणताय तुम्ही, आपण त्या मुलीचं.
बिलकुल ऐकणार हा रेकॉर्ड आहे बरोबर. त्या रेकॉर्डनुसार तुम्ही त्यानंतर काय कार्यवाही केली?
ओके.
छाव नको मारो उसके ऊपर.